नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. बघा दुपार झाली आता, सगळं होस तर करूस तर कामधंदा आणि करमना झाले. रोज आजी इकडून तिकडं, तिकडून इकडं, म्हणजे ह्या टायमिंगला ती घरात बसतच नाही. दिवस मावळला का ती घरात शिरते. ती जरा सकाळी 7, 8, 7:30, 8 वाजल्या बाहेर निघलेली असते, ती घरातच येत नाही पुन्हा. अशीच उन्हाला बसते इकडं तिकडं. तर आज गेली आजी बघा गावाकडे गेली. म्हणली जाती, माझी पेन्सिल आली काढती, मग पुन्हा येते. बॅग तर घेऊन गेली सगळं होत तेवढी साडी बिडी घेऊन गेली. आता येते का नाही कुणा ठाव आता. तिचं काय हो, तिचं आता काय सगळं झालंय गेलंय. 4 दिवस इथं राहू वाटलं इथं राहणार, पुन्हा लेकीकडे जा वाटलं लेकीकडे जाणार, नातवाकडे जाणार, लेकाकडे जाणार. तिचं आपलं बरं आहे. आणि तिचं आता किती म्हणते की काय म्हणते ते तसलं, 10 गेलं 5 उरलं, कुठं तर राहून दिवस काढायचं. पण आम्ही तिला कायमचं इथं राहा म्हणतो, पण तिचं कायमचंच तसं आहे. कुठं पण गेली तर तिला महिना, आता 1.5 महिना झाला असेल, झाला आता एवढं झालं का तर तिला इथनं मोहरं राहावं वाटेना आता इथं सारखं इकडं. पण आता इथं राहिलं, आता इथं जरा बोर झालं, आता जायला आता गावाकडे गेली. गावाकडे जास्त राहत नाही, गावाकडे एखादा दिवस राहील, नाही तर लिकीकडे जाईल बघा. लिकीकडे बी राहा वाटतंय तेवढं राहील, अजून पुण्याला जाईल. आणि पुण्यात कसं होतंय, तिला लय कोणल्यासारखं होतंय हो, म्हणजे तिथं कोणच नाही ना, भाऊ भाऊजाई कामावर जाते ती, आणि ती दिवसभर एकटी घरात असते या. आणि तिला एकटीला करमत नाही, मग ती तिथं कुत्रं बी नाही बोलायचं चालायला. आणि सिटीतली लोक कोण कोणाच्यात येत बी नाही तीन, जात बी नाही तीन, डोकून बी बघत नाही ती. दिसलं माणूस समोरनं तरी बोलत बी नाही ती. असं सिटीतला. आपल्या गावाकडचं कोण अनोळखी माणूस नवीन दिसला आता ह्या रस्त्यानं इथनं चाललंय आता, मामा तुम्ही कुठला आहे व, मावशी कुठला आहे व, आज नवीनच दिसताय इकडं. लगे गावाकडच्या माणसासनी तोंड बोलायला. पण सिटीतले कोण एखादं मरून पडलं तरी इचरा येत नाही ते. असं सिटीतलं जीवन आहे. त्यामुळं आजीला तिथं तसं काही नाही बरं का, त्रास नाही काय तिथं, म्हणजे कामधंदा असं, म्हणजे फिरायलाही एक नाही. आता अडाणी माणसं, पहिले जुने माणसंच नाही गावाकडे राहिलेले असतं ते सिटीत नाही दम निघत. पण राहत होती आमची आजी इतक्या दिवस. तिला म्हणजे मध्ये मध्ये काय होतं माहिती आहे का, इकडचं गावाकडचं कुठलं हवामानच तिला सण होत नव्हतं. इकडं पुण्याला गेलं का चांगली असायची, आणि इकडं आलं का आजारी पडायची, धाप लागायची. आता ह्या वेळेस बरी होती, एवढी थंडी होती पण बरी होती बरं का, म्हणजे जास्त आजारीही नाही. आता सगळी घरात आजारी पडली होती, व्हायरल झालं त्यामुळं पडली होती. आता एवढी तेवढी आजारी पडलंच पाहिजे माणसानं, माणूस आहे म्हटल्यानंतर दुखणं बाहणं असतंयच. किती जरी नाही नाही मी मी म्हणणाऱ्या माणसाला दुखणं येतंय. कुठलं तर माणूस का लोखंडाचं बनलेलं आहे का? प्रत्येक माणसाला हे दुखणं आहे, डॉक्टरला दुखणं आहे, मग आपण तर काय चीज आहे. किती जरी काळजी घेतली तरी असतंच आता एवढं तेवढं थोडाफार हलगर्जीपणा असतोच. आणि थंडी आहे, वातावरण बदललंय. आणि आता 4 दिवस झाले हो का आबाळच येतं या, कोथिंबीर पडलंय तांबीर.
कोथिंबीर असं म्हणजे शेंट आहे तर हिरवं, साईडचं पाला आहे तर ते असं हे झालं, ते तांबडं तांबडं पडलं, ते तांबीरं पडायला लागले या. त्याच्यावर काय जण म्हणते ती गवतार टाका, हे करा. आता देशी गायचं गवतर कुठनं आणायचं, शिपायचं त्याच्यावर. वांग्यावर पण शिपलेलं चांगलं असते, पण आता गवतर नाहीच देशी गायचं. बघू आता कुणाच्यात आहे त्याच्यात शेजा पाजारी आणायचं कुणाच्यातनं तरी, एकाच भाऊच्यातनं आणावा गवतार. त्यांच्यात आहे ते देशी गाई एक दोन तर आहे ते वाटतं. त्याचं गवतार टाकायचं वांग्यावर, वांग्याला बी वांगी ही लागायला लागली ती. झालं पौर्णिमा झाली, 2 दिवस झालं पौर्णिमा झाली. आता माहवी पौर्णिमा आली बघा. माहवी पौर्णिमेच्या अगोदरच हे करावं लागतंय, धुणं पाणी काढावं लागतंय आता आमचं. चिंचणी मायाकाला कोण कोण जातं चिंचणी मायाकाला कमेंटमध्ये सांगा बरं का. चिंचणी मायाकाला माहवी, आता माहवी पुनवी पुनव झाली का यात्राच असते का पुनवीलाच असते कोणाटा बोनं, असं चिंचणी मायाका यात्रा म्हणून असते कॅलेंडरमध्ये. त्याला आमचं मोठं बोनं असतंय, मोठ्या बोन्यावर आम्ही जातो. पण आता आमचं आम्ही गाडीत जातो ते आता लय गर्दीत नाही जात जास्त एवढं. आता 2 वर्ष झालं जत्रेला गेलो आम्ही, म्हणजे जत्रेला जातोयच. एक वर्ष जत्रेला नव्हतो गेलो बहुतेक, आधीमध्येच गेलतो काय की पडलेल्या वर्षी. पण गेल्या वर्षी जत्रेत गेलतो, कोंडू तात्या ही होती. गेल्या वर्षी गेलतो जत्रेत, लय गर्दी असती आणि भारी वाटतं तिकडं गेल्यानंतर देवाला. असं मी तर म्हणते गोव्याला फिव्याला इकडं तिकडं जाण्यापेक्षा देवदर्शन करावं ते बघा. काय जीवनात नाही या देवदर्शन करून काय थोडंफार पुण्य लागलं तर लागलं. लेकरा बाळांचं चांगलं होऊ दे असं काय मागायचं देवाकडं दुसरं. माझं तर चांगलं आहे, खाऊन पिऊन निवांत आहे. माझ्या लेकरा बाळांचं चांगलं होऊ दे, चांगली बुद्धी दे, चांगली शिकू दे लेकरं मोहरं, एवढंच देवाकडं मागायचं. आता म्हणजे देव देव केल्या तर आता इथलं आपलं आसपासचं तर जातोच, तर हे देव आहे तर आपल्याला त्यामुळं जावंच लागतंय. वर्षातनं जाऊ, 2 वर्षातनं जाऊ, पण जातोच. पण आता ही आपण अक्कलकोटचं स्वामी समर्थ, गाणगापूर हे असं बघितलं, जेवढं आपण देव बघितलं नाही तर ना त्याला जायची माझी इच्छा आहे. बघू कधी पूर्ण होते. आणि इच्छा माझी पूर्ण होऊ शकते बरं का, कारण माझा नवराच आहे हौशी. मग एवढी म्हणजे निहून करून बी कशाला म्हणायचं नेलं नाही असं म्हणायचं नाही, कारण नवरा हाय हौशी बरं का. आज भले आता नेऊ पुन्हा नेऊ, पण नेतेत. 2 वर्षातनं एकदा नेऊ द्या कुठं फिराय, सहज गेलं कोणीकडं येत येत का होईना पण नेत्यात. त्यालाच महत्त्व आहे. असं आवर्जूनच जावावं आणि ह्याला नाही महत्त्व, नेत्यात ह्यालाच महत्त्व आहे. काही जणांचं आता नेत नाही ते, आणत नाही ते. काही जणांचं म्हणण्यापेक्षा माझं जावंच आहे, जाव रोज तरमळाते म्हणते, माझं नशीबच फुटकं, नवरा नेतच नाही, सासरवाडीला जात नाही, नुसता मोठाच बोलतोय. आता काय गेलं आलं पाहिजे. आम्ही पहिलं पण बरं का, आम्ही एकत्र होतो त्यावेळेस पण म्हणायचो जावा भाऊजी घेऊन जावा, नाही तुम्हाला होत तर ही गाडी दुसरा कोणता ड्रायव्हर घ्या, जावा ह्या गाडी घेऊन. त्यांना गाडी सहन होत नाही, जावं वाटत नाही त्याला. आता आम्ही तर काय करणार.
आणि ह्यांनी म्हणते तर असं ते ते लय त्याला बी हे जर जात नाही, त्याला प्रवास पहिलाच कधी सहन झाला नाही, लय हे करायचं नाही त्याला आग्रह. मग तिला कधी कधी नका ह्यांनी म्हणतात मग चल इकडे चाललो येते का, तिकडे चाललो येते का. मग तिची ज्यावेळेस तिची इच्छा असेल त्यावेळेस ती येते आणि ज्यावेळेस तिची इच्छा नसेल त्यावेळेस येत पण नाही, असं करते. आणि त्या दिवशी नुसताच विषय काढला होता गोव्याला जायचं, गोव्याला जायचं, चल येते का म्हणलं, तर म्हणते तुम्ही दोघं जोडीनं हिंडायचा आणि मी एकटी काय करू. बघायला तेवढे जीवाची, आपल्या जीवाची हौस आपला साथीदार तर करत नाही, मग आपली आपणच करायची, बरोबर आहे का नाही? असं काय ही एखाद्याला नसते हौस जायची, हिंडायची, फिरायची. म्हणजे आता काय तर एखाद्याची इच्छा असते तर त्या जोडीदारापाय त्या जोडीदाराची बी इच्छा मारावं लागते या, असं आहे. मीच आता म्हणते गोव्याला जायचं कॅन्सलच करावा, आता दुसरीकडं कुठंतरी जावावा देवा धार्दिकाला, नाही जाऊ येईल तर संग. घरचं आवरून करून जायचं लागायचं, तिला म्हणायचं लाग मला आवरू, मी लागते तुला आवरू, पटापटा आवरूया जाऊया. असं केल्याशिवाय तर नाही काय नाही जिंदगीत अर्थच नाही. कारण जे कमवायचं आहे ते सगळं इथंच ठेवायचं आहे. किती जरी कमवलं तरी शून्यच आहे. आपण आजपर्यंत आता परपंचासाठी जगत होतो, हे करतो, पण आपल्या जीवासाठी पण थोडंफार जगलं पाहिजे, पाहिजे का नाही सांगा तुम्ही. थोडंसं जीवनाचा आनंद बी वर्षा दोन वर्षातनं घेतला पाहिजे. म्हणजे आता सगळीजण मागे किती आई असते, आईला घेऊन जाते ती फिरायलाही. आपल्या नशिबात तर नाही, सासू देवाने ठेवलीच नाही. बस जरी जरी आमची सासू असती तरी आम्ही घेऊन गेलो असतो, आलो असतो. काय करायचं, देवाने ठेवलं. खरं मला ना असं खुन्नस वाटते दुसऱ्याची सासू, आता सुना कशा सासू बरोबर ही आता आता गावात येते त्या बाजारला, ही इकडं तिकडं, ही माझी सासू आहे असं सांगते ते का नाही, त्यावेळेस मला असं एक प्रकारे खुन्नस वाटते. ते आपल्यासमोर ना सासू आहे म्हणून सासूला घेऊन मिरवते ते, आणि आपल्याला सासू नाही आणि देवानं होती तर ठेवली नाही. ह्याचं वाईट वाटतं एखाद्या वेळेस, असा विचार केला ना लय वाईट वाटतं. कुठनं विषय कुठं गेला, आजीकडनं विषय पाक सासूपर्यंत गेला. आणि खरंच बरं का, ज्याला सासू नाही त्याला खरंच सासूची किंमत कळते. आमच्या सासूनं, मी मलाच म्हणत नाही, दोघी बी जावा जावाच नाही, कधी भेदभाव केला नाही. कधी काय आणलं सक्रातीला साडी घेतली तर दोघीला सेम साड्या, फक्त कलर वेगवेगळं साड्या घ्यायच्या. कुठं नाही मला नाकातलं घेतलं, तिचं पायातलं तुटलं तिला पायातलं करायचं, मला जोडवी केली का तिला बी जोडवी करायची. असं कधी बी काय बी घेतलं केलं तर दोघीला सेम सेम घ्यायचं करायचं. बांगड्या भरायला दोघीला संगच न्यायचं. पहिली एक स्प्लेंडर गाडी होती तेवढी, मग आम्ही गावात जायचो, गावात कासाराकडं बांगड्या भरायला.
आणि चालत जायचो, सगळी कामं आवरायची. मग आता दिवसभर काय बनायचं नाही. इदूळच्या मोहर दुपारी आता समजा शान झालवट भाऊजी जनावर घेऊन गेलं का मोकळं असायचं. आवरा म्हणायचं लगेच, शान झालवट झाली का उरकायचं सगळं न चला म्हणायचं, इचरा केस काला साड्या बांगड्या भरून आणायचं, पंची आली नखपालीस आणायची, मेहंदीचा कोन चापा आणायचा, टिकल्याचं पाकिट आणायचं. सासूनं आईपेक्षा जास्त हाऊस केली बरं का. पण अशी हौशी सासू होती म्हणून देवानं ठेवली नाही. मला काय कुणाला काय वाईट वांगाळ बोलायचं नाही, पण असं म्हणते ते की सुना काय काय आता एका हाताने टाळी वाजत नाही, बरोबर आहे बरं का. पण म्हणते त्या आमची सासू नव्हती बाया, तर आमची सासू तशी नाही बाया, आणि आमची सासू अशी बाया आणि तशी बाया अशी म्हणते ती. मला काय कोणाचं माहीत नाही, पण आमची सासू चांगली होती बघा, म्हणून तर देवांना ठेवली नाही. का तर सुनांचं लाड करत होती. आणि बरेच वेळा काय जण म्हणली पण सुना सुना करताय, सुना एखाद्याशी टकोरी बसतेल्या, बसू द्या बसल्या तर माझ्या सुना त्या म्हणायच्या आत्या. आणि मग आम्हाला सांगत यायच्या, आमका असं असं म्हणत होतं, सुना टकोरी बसतेल्या आणि लय सुनांची माया करताय, स्वयंपाक करू देत नाही, आयतं करून खाया घालताय, असं सांगत यायच्या. काय दिवस गेलं, फक्त आठवणी राहिल्या. जेवढं मागचं गुराळा गायल तेवढं कमीच आहे.